नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे तीनशे अडुसष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एकसष्ट, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आहे दोन हजार आठशे वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे ब्याऐंशी, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे एकशे वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे, कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे दोनशे एकोणतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंच्याहत्तर, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार तीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे.
तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आहे प तीनशे त्र्याहत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे अकरा. कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे सोळा. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे आठ हजार सातशे बत्तीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे. कमीत कमी दर आहे चार हजार. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.